राम समर्थ श्रीराम. भाग एकतीस. श्री महाराज तिथून निघाले आणि समर्थांच्या दर्शनाला सज्जनगडावर गेले. तिथे त्रिरात्र राहून ते पुढे रामेश्वराच्या वाटेला लागले. रामेश्वराला जाऊन परत येहळेगावला यायला त्यांना बरेच दिवस लागले. वाटेत तिरुपतीला व्यंकोबाचं दर्शन घेऊन श्री महाराज जेव्हा खाली आले तेव्हा रस्त्याच्या कडेला एक रोगी भिकारी पडलेला त्यांना आढळला. त्याच्याजवळ जाऊन श्री महाराजांनी त्याला उठवून बसवलं आणि खायला प्यायला घातल्यावर तुझी अशी अवस्था का झाली हा प्रश्न विचारला. त्यांनी आपली हकीकत सांगितली ती अशी: मी रेड्डी असून माझी मातृभाषा तेलंगी आहे. मी एका मोठ्या जमीनदाराचा मुलगा. मी एकुलता एक होतो म्हणून माझ्या आईबापांचं माझ्यावर अतिशय प्रेम होतं. या प्रेमामुळे माझे लाड फार झाले, पण या लाडांच्या पायी मला अनेक तऱ्हेच्या वाईट सवयी लागल्या. मी मोठा झाल्यावर त्यामध्ये व्यसनांची भर पडली. माझी आई होती तोवर सगळं नीट चाललं, पण मी तीस वर्षांचा असताना ती वारली आणि माझ्या बापानी दुसरं लग्न केलं. माझी नवीन आई घरात आल्यावर सगळीच परिस्थिती बदलून गेली. ती माझ्या ती माझा अत्यंत द्वेष करी. मी घराबाहेर पडावं असा सारखा प्रयत्न तिने सुरू केला. कर्मधर्म संयोगाने याच सुमाराला मला उपदंश झाला आणि माझं अंग सगळीकडे फुटलं. मी फार आजारी पडलो आणि मला उठण्याची शक्ती देखील राहिली नाही. परंतु लहानपणापासून मला सांभाळणारा एक म्हातारा आणि प्रामाणिक गडी आमच्या घरी होता. त्यांनी अगदी मनापासून माझी शुश्रूषा केली. औषध पाणी चालू होतं तरी माझ्या रोगामध्ये काही सुधारणा होईना. उलट दिवसेंदिवस मी खंगतच चाललो. माझ्या नव्या आईला तर मी म्हणजे नसती पीडाच वाटत होती. म्हणून माझ्या अन्नामध्ये विष कालवून माझा निकाल लावावा असं तिने एक दिवस ठरवलं. पैशाच्या जोरावर माझ्या वृद्ध गड्याला वश करून घेण्याचा तिचा डाव होता आणि तसं तिने केलंही. पण ही गोष्ट गड्यानी माझ्या कानावर घातली तेव्हा पहिल्याने मी अत्यंत घाबरलो. पण काही वेळाने एक विचार माझ्या मनात आला आणि मी शांत झालो. लहानपणापासून श्री रामेश्वरावर माझं फार प्रेम आहे. मी असा विचार केला की आजपर्यंत या जगातली सर्व उत्तम सुखं त्याच्या कृपेने मी भोगली. आता त्याच्याजवळ मागण्याचं असं मला काहीच उरलेलं नाही. एकच आता वाटतं की आपलं शरीर अंतकाळी त्याच्या चरणावर जाऊन पडावं आणि म्हणून मला उचल आणि रामेश्वरच्या वाटेवर नेऊन ठेव असं मी माझ्या गड्याला सांगितलं. त्याप्रमाणे मध्यरात्र झाल्यानंतर त्यांनी मला आपल्या पाठीवर घेतलं आणि रस्त्यावर आणून ठेवलं. मोठ्या कष्टाने त्यांनी माझा निरोप घेतला.
त्या दिवसापासून मी अखंड नामस्मरण करतो, कुणालाही काही मागत नाही. यदृच्छेने जे मिळेल ते खाऊन मी जगत असतो. माझ्या शक्तीने जाणवेल किंवा जसं जावेल तितकी रामेश्वरची वाट रोज चालतो. सध्या मी इथपर्यंत आलेलो आहे. पुढे काय होणार आहे ते रामेश्वर जाणे. परंतु या अवस्थेत देखील मी आनंदात आहे. भिकाऱ्याने सांगितलेली ही हकीकत ऐकून श्री महाराजांना आणि त्यांच्याबरोबरच्या चार बैराग्यांना त्याचं फार कौतुक वाटलं. श्री महाराज त्याला म्हणाले, रामेश्वराच्या दर्शनाची तू काळजी करू नको. आम्ही तुला रामेश्वरला घेऊन जाऊ. तू नामस्मरण तेवढं कर. त्याला उचलून नेण्यासाठी महाराजांनी झोळी तयार केली. ती एका मोठ्या बांबूला अडकवली. पाळीपाळीने दोघे दोघे जण बांबू खांद्यावर घेऊन त्याला नेऊ लागले. अशा रीतीने काही दिवसांनी तो भिकारी रामेश्वरला पोहोचला. तिथे गेल्यावर महाराजांनी त्याला चांगलं स्नान घातलं. देवदर्शनासाठी मंदिरामध्ये नेलं. श्री रामेश्वराला आपल्या प्रिय दैवताला समोर पाहिल्यावर त्याला इतका आनंद झाला की त्यावेळी त्याच्या तोंडून तेलुगू भाषेतलं एक सुंदर पद बाहेर पडलं आणि त्याने देवाच्या पायावर डोकं टेकलं. ते पुन्हा वर उचललंच नाही. महाराजांनी त्याला वाळवंटावर नेलं आणि स्वतः आपल्या हाताने यथाविधी अग्नी दिला. रामेश्वराहून महाराज निघाले आणि वरदराजाचं दर्शन घेण्यासाठी कांचीला गेले. तिथे एक मोठा चांदीचा व्यापारी होता. लग्न होऊन बरीच वर्ष झाली तरी त्याला मुलबाळ झालेलं नाही झालं नव्हतं. नवरा बायको उभयता वरदराजाचे उपासक असून अत्यंत समाधान वृत्तीने राहत होते. विशेषतः ती बाई महासाध्वी होती. नेहमी साधनेमध्ये मग्न असायची. बालपणीच एका सत्पुरुषाने तिला उपासना दिली होती आणि तेव्हापासूनच श्री वरदराजाचं भजन, पूजन, ध्यान तिने एकनिष्ठेने चालू ठेवलं होतं. तिला अखंड नामस्मरणाची युक्ती साधलेली होती. इतकंच नव्हे तर तिला दिव्य दृष्टीसुद्धा प्राप्त झाली होती. त्या दिवशी सकाळी दहा वाजण्याचा सुमार होता आणि बाई घरात बसलेली होती. तिने एकाएकी आपल्या गड्याला हाक मारली आणि सांगितलं, बाहेर रस्त्यातून एक तरुण बैरागी चाललाय, त्याला नमस्कार कर आणि घेऊन ये घरी. गडी घराबाहेर पडून रस्त्यावर आला आणि महाराज चाललेले त्यांनी पाहिले. नमस्कार करून तो म्हणाला, महाराज, माझ्या मालकिणीने आपल्याला बोलवलंय, कृपा करून आपण घरी चलावं.
महाराज काही न बोलता त्याच्याबरोबर गेले. बाई वाटच पाहत होती. महाराजांना पाहिल्याबरोबर तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ती नमस्कार करायला वाकली तोच महाराज तिच्या पाया पडले. नंतर ते घरात जाऊन झोपाळ्यावर बसले. लगेच बाईने पुन्हा गड्याला सांगितलं, आत्ताच दुकानात जा आणि मालकांना सांग की आपल्या घरी मोठे सत्पुरुष आलेत, आपण त्यांचं दर्शन घ्यावं अशी माझी इच्छा आहे, म्हणून लवकर घरी यावं. बायकोचा निरोप ऐकून तो व्यापारी लगेच घरी आला. महाराजांना पाहून त्याला फार समाधान वाटलं. थोड्या वेळाने महाराज जायला निघाले तेव्हा तो वाटेत आडवा पडला आणि मोठ्या आग्रहाने त्यांनी महाराजांना ठेवून घेतलं. ते तीन दिवस तिथे राहिले. त्या बाईचा पारमार्थिक अधिकार फार थोर होता यात शंका नाही. श्री महाराजांना पाहिलं की तिच्या अंतःकरणात मातृप्रेमाचा जोरात उमाळा येई आणि तिच्या स्तनातून दूध वाहू लागे. पुढे बरेच वर्षांनंतर गोंदवलेला असताना महाराजांनी ही गोष्ट सर्व मंडळींना सांगितली आणि म्हणाले, माझ्या गुरुची अर्धीच विद्या मला साधली. येहळेगावच्या देशमुखांच्या बायकोला तुकामाईंना पाहून दूध आलं आणि शिवाय ते लहान बालक बनले. मला मात्र लहान होता आलं नाही. श्रीराम समर्थ श्रीराम.